हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सर्व मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे. आज खूप दिवसानंतर मी म्हटलं चला ब्लॉग एक शेअर करूया तुमच्यासोबत. आज चेतनला सुद्धा सुट्टी आहे आणि जरा अशी निवांत कामं चालू आहेत आमची. आणि ॲक्च्युली गावी गेल्यानंतर परत नंतर मला असं वाटतं मी एकच ब्लॉग बनवला होता इथला. तर आज म्हटलं जरा सुट्टी पण आहे, तर चला तुमच्यासोबत एक ब्लॉग शेअर करू. तर ब्लॉग माझा कंटिन्यू तुम्ही बघत राहा बरं का. आणि सगळे कसे आहात कमेंटमध्ये नक्की सांगा मला तुम्ही सुद्धा. आता अनामिकाची तब्येत सुद्धा खूप छान आहे. अनामिका मस्त खेळते, खाते. अनामिका जरा तिकडे <laughs> पिंजऱ्यावरती जरा काहीतरी ना करते, काहीतरी खाते वगैरे, तोंड पुसते असं चालू होतं तिचं. आता जस्ट जरा कपडे वगैरे वाळत घातले, थोडेसे जे सुकायचे होते, जरा ऊन पडले ना, थोडेसे दमट राहिले होते कालचे कपडे, तर मी ते जरा उन्हात घातले जातात जरा सुकण्यासाठी. तेव्हा जरा अनामिकाला बघितलं काय करते गपचूप, तिचं काहीतरी खेळणं चालू आहे. तर बघू जरा सकाळी जरा कामं चालू आहेत सगळी, सकाळी जरा करते मी. आणि आज जरा शिरा बनवते चेतनला खाण्यासाठी, सुट्टी आहे ना आज. आज आहे संडे, पण आमचा असं मूड नाही आहे काही खाण्याचा वगैरे, किंवा म्हणजे असं मच्छी वगैरे किंवा काय असं काही कळत नाही आहे. गरमी वगैरे पण म्हणजे होती अजून, म्हणजे असं नाही असं नाही आहे ना, पाऊस पडून गेला ना त्याच्यामुळे जास्त गरम होतंय. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग मी स्टार्ट केलेला आहे, तर तुम्ही नक्की कंटिन्यू बघत राहा. आज मी काय काय करणार आहे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे बरं का. तर चला आता मी जरा काय म्हणतात ते शिरा करायला जरा आता घेते आहे. तर आणि अशा प्रकारे ते बघा शिरा आमचा झालेला आहे. थोडंसं फक्त त्याला ते बघा मंद ना गॅसवर थोडं ठेवलंय, झाकण ठेवले त्याच्यावर, थोडं होऊ देत. आणि इकडे मी कोणासोबत खेळत होते, आमच्या पिल्लूसोबत. हो की नाही का पिल्लू, हो की नाही का? तेव्हा ते त्याच्यामध्ये बघ तू दिसतेस तिकडे पिल्लू, ते बघ ते त्याच्यामध्ये दिसतेस. सोनू आमची खेळत होती तिकडे आणि थोडी झोपते पण, हो ना. ती चिड चिडल्यासारखी करते थोडी, चिडल्यासारखी, हो ना. काय चिडते पिल्लू तू, काय चिडते? हात उठवलं मला सकाळी नाही, असं असं करून काहीतरी बोलली माझ्या इकडे येऊन, हो ना. आज तू उठवलंस की नाही मला? आज तू उठवलंस ना मला. किती हुशार आहे, बोलते माझ्यासोबत बघा किती हुशार आहे आमची सोनू. काय बोलतेस तू? हा काय का काय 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 बोलतेस तू, काय बोलतेस तू, काय होय तुला? का शेंगदाणे देव, देव शेंगदाणे देव खायला. ए ये ये शेंगदाणे खाणार आहेस? हे बघा शेंगदाणे देव तुला खायला. हे बघा अनामिकाची शेंगदाणे देव, देऊ देऊ तुला खायला. म्हणजे सोनूला शेंगदाणे देऊ खायला. हा ये अनामिकाला जर खायला देते. हा केळं खाल्लं अनामिकाने मगाशी, कांग खाल्ली हो की नाही, कांग खाल्ली, केळं खाल्लं. आता टोमॅटो देणार थोड्या वेळानंतर खायला म्हणजे सोनूला. बोलते बघा किती, बोलते बघा किती, तू तू बोलतेस, तू बोलतेस, हो हो तू तू तूच. <laughs> आणि अशा प्रकारे शिरा फायनली रेडी झालाय. तर चेतन जरा पूजा करतोय ना, तर मग थांबलोय. चेतनचं पूजा वगैरे आवरलं का मग खाणार. हे बघा मस्त असा शिरा माझा रेडी आहे. हे बघा दिसतंय का तुम्हाला? हे बघा मस्त. <laughs> जरा थोडा वेळ राहू द्या, जरा ठेवते. हो हात बाजूला, हात बाजूला.
तर अशा प्रकारे आताच नाश्ता वगैरे झाला आमचा, शिरा खाल्लाय आम्ही आणि खेळते आहे, खाते आहे, काय नाही काय चालू आहे त्याचं खायचं. हे बघा शेंगदाणा खाते आणि चेतन इकडे जरा बसला आहे, थोडंसं लाईट गेली आहे, गरम खूप होते, काय विचारू नका.
हो, लाईटिंग सगळी जाते.
तर आम्ही जरा इकडे बसलोय. चला आता जेवणाचं काहीतरी बघते.
थोडासा शिरा खाल्ला. हा, मस्त शिरा केला ना.
हम्म, चेतन दिसतोय का?
हो, म्हणजे मला तर दिसतंय, मंडळींना दिसेल का माहिती नाही.
चेतन दिसतोय का <laughs> अंधारात? हो तेच ना. तर जरा बसलो होतो गप्पा मारत, पण लाईटच गेली तेवढ्यात.
हो, तेच ना.
जरा शिरा खात खात गप्पा मारल्या.
रील्स बनवले थोडे आपण.
हम्म, गप्पा पण मारल्या, थोडेसे व्हिडिओज बनवले कॉमेडी.
खूप दिवसांनी आता डेली ब्लॉग बनवत आहे ना.
नक्की बघा, खूप दिवसानंतर डेली ब्लॉग बनवत आहोत आम्ही, तर कंटिन्यू बघा आमचा ब्लॉग. काय कसं वाटते ते पण सांगा, काही चुका असतील तरी त्यासुद्धा सांगा आम्हाला, काही हरकत नाही, काय बरोबर नाही <laughs> बरोबर ना.
हो, येस.
तर चला आता जरा जेवणाला लागते काहीतरी, असं सिम्पलचं साधं काहीतरी करते आता, जास्त काही नाही करणार आहे, उशीर पण झालाय ना. सो इकडे बघा जरा भाला आता कुकरला, ते बघा तिकडे असं जरा भांडी वगैरे होती ना ती सगळी जरा घासून, आणि जरा काल नाही का गेलो होतो आम्ही बाजारात, तर जरा जरा ना ते भाज्या वगैरे आणल्या त्या जरा ठेवल्या थोड्याशा अशा साफ वगैरे करून, सगळं वेगवेगळं सगळं करून ठेवलं, कारण रात्री मला काय मिळालं नव्हतं ना, असंच फ्रीजमध्ये ठेवल्या. तर जरा सगळ्यात ठेवल्या व्यवस्थित वगैरे सगळं. एवढ्या आता मिरच्या राहिल्यात जरा, तर मिरच्यांची जरा आता देठ वगैरे काढणार आणि मग ह्याच्यामध्ये ठेवते आतमध्ये डब्यात. कसं जरा ठेवलं ना असं काढून की जरा बऱ्या पडतात ना. कसं हे बघा जरा मिरच्यांचे एवढे देठ काढते आणि ठेवते. जरा मिक्स घेऊन आलेत मिरच्या, यावेळेला मी मिक्स आणल्यात, कारण का सांगू का, हे जास्तच एकदम वाटतात ना तिखटवाल्या मिरच्या नाहीत का या काळ्यावाल्या बघा, म्हणून त्याला म्हटलं जरा ह्यातल्या पण दे थोड्याशा, म्हणून दिलेत त्याने. हे बघा अशा त्यांची देठ काढणार आणि जरा डब्यात ठेवून देते, म्हणजे बरं पडतं घ्यायला. हे लिंबू वगैरे आधीच आहे जरा, लिंबू, आलं, हा कढीपत्ता असं सगळं. हे जरा मूग अनामिकासाठी घातले होते भिजत खाण्यासाठी, आता त्यांना पण मोड आले, त्यांना जरा ठेवून देणार आज, कारण ह्यांचं काहीच काम नाही आहे, ठेवून देते त्यांना. आणि सोनाचं बघा केळं कसं राहिलं, अर्धं खाल्लं होतं ना तिने, अर्धं ठेवलं होतं. अशा प्रकारे सगळं चालू आहे, सगळी कामं वगैरे. जरा भात ठेवलंय आणि आणायला चेतनला ना जरा बोंबील आणायला पाठवले, माझ्याकडे आहे बोंबील थोडेसे आहेत ना, तर जरा चेतनला म्हटलं जरा घेऊन ये थोडेसे, तर चेतन आता जरा बोंबील आणायला गेलाय. ओले नाही आहे, सुके बोंबील, कारण की आज काही खायची इच्छा नाही आहे त्याला पण नाही मला पण. काय माहिती असं काय झालं, एकदम गरमी वगैरे होती म्हणून बहुतेक असं वाटतंय ना, तसं झालंय. ती बघा अनामिका इकडे बसले, ते बघा आमचं पिल्लू बघा दिसतंय, शोनू का गं पिल्लू <laughs> आणि पिल्लू आमच्या इकडे बसले खाते बघा, जरा तांदूळ घातले होते खायला, म्हटलं इथे वाऱ्यावर पण बसू दे इकडे असं छानपैकी बाहेर. हे बघा इकडे मुलं वगैरे खेळतायत, आज जरा सुट्टी आहे ना. हे बघा असं वातावरण आहे काहीसं बाहेरचं, हे बघा असं. आणि पिल्लू इकडे खेळतोय, इकडे पक्ष्यांचे आवाज वगैरे येत आहेत ना, चालू आहे तिचं खेळणं. बघा ऐकते बघ कशी, काय ग काय ऐकते. आज खरं सांगू मी असा ड्रेस घातलाय ना, ते बघून ती म्हणजे असं एकदम काय माहिती <laughs> तिला काय होतं काय माहिती, असं असं करते बघून बघून, ड्रेस ड्रेस बघून असं करते ती. हे बघा असं ड्रेस घातलाय मी, तर त्याच्यामुळे करते ती तसं. मी म्हटलं असं काय करते शोना आज, काय वेगळंच करतं ती. हे बघा ड्रेस दिसतोय, अशा प्रकारे ड्रेस घातलाय, काय दिसत नाही वाटतं बहुतेक, नाही दिसत ना. हम्म, असा घातलाय ड्रेस. हे बघा, हे बघा अशा प्रकारचा कसा आहे ड्रेस, छान आहे का माझा ड्रेस नक्की सांगा. आणि चला आता मंडळी चेतन आलाय घेऊन, तर जरा बोंबील मी जरा आता साफ करून घेते मस्त की. काय पिल्लू पण ही उतरत नाहीये ना, जरा हिला देते आता खायला, खा जरा. हे बघा तिच्यासाठी सगळं ठेवावं लागतं जरा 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 सगळं. हे बघा असं नाही, बघा मिरच्यांचे देठ काढून ठेवलेत मी आता, ते बघा तिकडे असे. तर मग पिल्लू हे घे, हे घे, ते मिरची नाही खायची, मिरची नाही खायची पिल्लू, शो मिरची नाही. बघितलं मिरची अशी आता आता इथून सगळं हे मला उचलावं लागणार आहे. हे बघा बघितलं बघा, सोना तुझं नाही खाणं आहे ते, तू नाही खायचं पिल्लू. थांब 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 थांब, तुला देते हा देते. थांब पिल्लू थांब, असं नाही नाही तुझं नाही खाणं ते, तुझं नाही पिल्लू. तुझं बघा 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 कशी करते बघा, बघा कशी करते बघा. ते नाही खायचं पिल्लू, ते नाही खायचं तू सोनू, मग तुला त्रास होणार पिल्लू, त्रास होणार पिल्लू तुला ते खाल्लंस तर. हे काय हे काय हे बघ, हे बघ बघितलं? सगळीकडे मिरच्या दिसतात तिला, काय सांगायचं आता, सगळं मला उचलावं लागतं असं. ते नाही खायचं पिल्लू. हे काय हे काय हे बघ, हे काय हे काय हे काय हे बघ, हे बघ, तांदूळ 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 बघा कशी मस्ती करते बघा अनामिका. <laughs> शोना काय झालं तुला, मस्ती का करते पिल्लू तू, का करते मस्ती, का करते मस्ती तू, का करते शोना, का करते? आज नाव करणार आहे, आंघोळ करणार आहेस तू, करणार आहेस? हे आज बूट नाही वाटतं आंघोळ करायचा, <laughs> काल केली होती दोनदा. हे पल्ला हे घे. चिडचिडीपणा जास्त करते हल्ली ती. आ, थांब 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 थांब, बघा बघा कशी करते. हे का हे का तांदूळ का तांदूळ का, हे खा हे का, ये ये थांब भरवते, हे घे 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 हे घे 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 खा खा खा. तर हे बघा आता झालंय माझं सगळं, जरा फोडणीला वगैरे घातले आणि जरा आता इकडे कड येतात, शिस्त आहे. हे बघा शिजू देत त्याला मस्तपैकी असं वाटप वगैरे लावले आताच. हे बघा असं छानपैकी, तर जरा शिजू दे का जरा तुम्हाला मस्त दाखवते हा कसा केलाय ते आज बोंबील बटाटा. बऱ्याच दिवसानंतर, खूप दिवसानंतर बनवलाय बोंबील बटाटा. चेतन पण मला चालेल तेच बनवूया आपण. चला आता लाईट बंद करते, बराच वेळ झाला, फॅन राहू दे एक्झॉस्ट चालू. अनामिकाला जरा ठेवलंय पिंजऱ्यामध्ये आणि तिला जरा खायला वगैरे दिलंय, कारण ती कसं इकडे तिकडे नाचत असते ना जास्त, मग त्यामुळे तिला हे बघा ठेवलंय. हे बघा पिल्लू काय खाते, टोमॅटो खाते, सोनू टोमॅटो खाते आमची. हे बघा हे बघा इथे ठेवलंय त्याला. हे बघा असं मस्त जरा पे चेतनने पिंजरा वगैरे धुवून काढले आताच जस्ट. हे बघा छान छान असं मस्त, आणि खाऊ पण ठेवलंय आतमध्ये तिला असं. आणि इकडे बसली आहे ती. बाहेरचे पक्षी पण असे ओरडतायत ना, कोणाच तरी काहीतरी सामान आलं बहुतेक ते बघा ऑटो.
हम्म. आणि हे बघा ममताचं काय चालू आहे. काय करतेस ममता?
कांदे जरा हे करते जरा,
हम्म. कांदे थोडे ते लावते.
लावते जरा कांदे लावते जरा. हा
काल आणले होते ना आम्ही बाजारातून.
हम्म जरासं पसरवत होते.
पण असेच होते म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून हे होते थोडे कांदे, एवढे सुकलेले नव्हते ते.
कुठले ते आजचे?
तिकडे मी आता गेले होतो ना, तिकडे कांदे आले होते शंभर रुपयाला सात किलो.
हा कधी आता शंभरला सात
हां हां, पण ते कांदे एवढे मला चांगले नाही वाटले, ओले होते.
ओले होते असतील मग.
हां, आणि ते मला निवडायला पण नाही बोलतात, असंच घ्यायचं ते.
हा मग काय उपयोग त्याच्यातले तीन चार किलो का किंवा अडीच तीन किलो तर असेच निघतील, मग काय फायदा त्याचा.
तेच ना, असेच खराब निघतील. हां, त्यापेक्षा हे चांगले आपल्याला भेटले ना सुकलेले मग.
हे कांदे घेऊन आले जरा, हे बघा चार किलो ना, हे चार किलो त्याला घ्यायचे अजून दहा किलो कांदे.
हम्म. चार किलो. हां. हम्म, बघूया आपण कुठे चांगले असे सुकलेले दिसले ना तर घेऊया आपण.
ते चांगले कुठे लागला तर घेऊन घेणार आहे मी अजून दहा किलो घेऊन ठेवणार आहे कांदे हम्म, म्हणजे कसं रोज रोज आणायला नको एक दोन किलो मला नाही आवडत.
हम्म, चालेल. बरं पडते ना असं घेऊन ठेवलं एकदा की ना. आणायला नको.
आम्ही काय ना जास्त पण घेतलं असतं पंचवीस किलो तीस किलो, पण तेवढे खराब होतात, म्हणजे आपण तेवढे नाही खात, तेवढं कोण खाणार, दोघांना जास्त नाही लागत ना.
येस, बरं. हम्म. खराब होतात. हा. हो.
ते कसं चार माणसं असतील मोठी खाणारी तर मग तेवढे लागतात. ते घेऊन ठेवतात लोक एप्रिल मे मध्ये नाही का, आणि मग असं वाळून वगैरे ठेवतात टेरेसवर वगैरे.
हम्म. हो, वाळवून ठेवतात. येस.
आम्ही ते एकदा गेलो होतं अं, पनवेलला, पन्नास किलोची होती ती काय साठ किलो किती गोणी असते ना तशी मग घेतली होती.
हां
आणि मग कोण सांगू का ते राणे माहिती आहेत ना, त्यांनी काय आम्ही घेतली होती अर्धी अर्धी त्यावेळेला, लॉकडाऊनच्या वेळेस सांगते, लॉकडाऊनच्या वेळेस सांगते, त्यावेळेला घेतली होती.
हां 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 हां. <chuckles>
ते दोन जर आतमध्ये ठेवले पाहिजे चालवलेला त्याचा वापर.
हम्म, हा असे होते बघ, हे सालं निघालेले ना, असे होते कांदे.
तर मग तसे घेतले होते आम्ही त्यावेळेला, मस्त बरे बरं पडले होते ते आम्हाला घ्यायला.
हम्म.
तसेच बरे पडतात घ्यायला दोघांमध्ये वगैरे कोण असेल तर.
दोघात घेतले की बरं पडतं ना.
आणि ते लोक काय करतात माहिती का, चांगला आहे ना गोणी अशीच ठेवतात, ती नाही फोडत.
हम्म हे चार किलो आहेत बघा थोडेसे, मोठं आहे ना काही हे बघा वजनाला त्याच्यामध्ये भरले ते.
असे खराब झालेले समोर काढून ठेवतात. हम्म. हो.
छोटे नव्हते, एवढेच मोठे होते सगळे. आता अशी या साईजचे मिळतच नाही, असेच मिळतात.
हो.
हे बघा मागे पण घेऊन आले ते बघा, ते पण तसेच होते मागचे. हे पाच किलो घेतले होते शंभरला ना, शंभरला पाच किलो घेतले होते हे.
हम्म. हो, हे पाच किलो घेतलं.
आता झाले संपले, पूर्ण भरून होते दोन्ही हे.
हम्म.
आणि अजून ते दुसरं मी घासलं नाही का त्याला ते असं होते.
हम्म.
तर हे आता जरा सध्या वापरायचे आणि ते जरा राहू दे.
हो.
अनामिका ठेवत नाही माहिती का, अनामिका सगळं फिरत राहते इकडे नाचते ना.
ते साफ करायला पाहिजे ना जरा.
हम्म तेच ते जरा हे काढायचंय मला थोडं, त्यांना जरा ठेवणार होते असं बाहेर गॅलरीमध्ये उन्हात काय.
हम्म. हो. असं कामं चालू आहेत आणि आता आम्ही जेवून घेऊ काय.
हम्म जरा अजून अनामिका जरा ठेवले पिंजऱ्यात, जरा जाऊ दे बाहेर.
अनामिकाला इथेच ठेवलं आहे विंडोमध्ये. जरा ठेवला तिला इथे बाहेर.
हे एवढेच राहिले आता. हा काय केवढा छोटासा. ते छोटे कांदे असतात नाही का गोल, त्यांची अशी भाजी पण करतात ना, आई करायची आमची लहान असताना.
हम्म. हो.
छोटे बटाटे गोल गोल असतात ते छोटे कांदे ते मस्त लागतात.
<laughs>
हे जरा आता तिकडे ठेवते बाहेरच्या बाजूला, जरा ठेवूया म्हणजे कसं जरा त्यांना.
हम्म.
आणि इकडे अशा प्रकारे जेवायला आता बसतो आहे आम्ही. हे बघा असं मस्तपैकी ना, हे बघा बोंबील बटाटा बनवला आहे. हे बघा असं बोंबील बटाटा आणि मस्तपैकी भात हेच खाणार आहे आज आम्ही. चेतनला विचारलं चपाती किंवा भाकरी भाजू का, तर चेतन म्हणतो नको, चेतन म्हणतो नको, रोजच आपण खातोय ना, काय म्हणतात ते चपाती चपाती रोजच डब्यातून होते ना, तर चेतन म्हणतो नको चपाती, कंटाळा आला, पण आता राईसच कर, नाहीतर दोन मी भाकऱ्या करणार होते. <laughs> चेतन म्हणतो संध्याकाळी वगैरे कर, आता राहू दे असं म्हणतो. आणि या तुम्ही पण सर्वांनी जेवायला, आता आम्ही पण जेवायला बसतोय खूप दिवसानंतर खाणार मस्तपैकी असं. हे बघा छान असं बोंबील आणि बटाटा. आणि चेतनला पण असं वाढलं इकडे. चेतन जर हातपाय धुवायला वगैरे गेलाय आणि अनामिकाला तिकडे बसवले ना पिंजऱ्यात, तर अनामिका ती तिकडे दिसते पिंजरा, नाही दिसणार नाही दिसणार नाही. तर अनामिका आहे ना जरा पेंगते <laughs> झोपते अनामिका. तर या सर्वांनी जेवायला. हे बघा मिस्टर आलेत आमचे बघा. हम्म. काय चेतन काय म्हणतात ते आपलं भाकरी नाही भाजली मी.
काय म्हणता मग? बोला. हो चालेल ना.
हा
काय आता रोजच आपण खातो ना, बघा कंटाळा येतो मग रोजच खाऊन ते.
बघा चेतन पण म्हणते नको म्हणून. मी म्हणत होते चेतनला दोन भाकऱ्या करते म्हणून ह्याच्यासोबत खायला, पण तो हो हे बघा असले.
तर आज भात आणि या सर्वांनी जेवायला मस्त असा बोंबील बटाटा.
आज मस्त आम्ही हा बोंबील बटाटा आणि राईस खाणार आहे मस्त छानपैकी.
येस, या तुम्ही पण जेवायला सर्वांनी.
<laughs> चला चला मंडळी, जेवण वगैरे झालं आताच, जेवलो वगैरे मस्त बघा. बाहेर किती छान ऊन पडले मस्त ना, हे बघा. हम्म मस्त वाटते झाडं वगैरे छान छान हलतायत डुलतायत, वारा लागतोय भरपूर असं. हे बघा मस्त मस्त वाटतंय असं क्लायमेट जरा बघा छान आहे. कोणाला कुठे बाहेर जायचं असेल फिरायला मस्त वातावरण आहे आजचं. टोमॅटो झाड केवढे झाले बघा, बघा बघा बघा, इकडून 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 बघ एवढं मोठं झालंय बघा बघा बघा. इथे इथे लावलेलं आहे, गेले कुठे बघा, इकडून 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 <laughs> नाही बघ एवढं मोठं इथपर्यंत गेलंय, थोडंसंच भाग राहिलाय तर वरचा आहे बघा. तर पण टोमॅटो काय अजूनपर्यंत एक पण लागलेलं नाही त्याला, आणि काही फुल पण कुठे दिसत नाही मला लागल्यासारखं.
चला लाईव्ह स्टार्ट करूयात आपण. तर सगळ्यांनी लाईव्हला जॉईन होत राहा. हा व्हिडिओ जरी तुम्ही नंतर बघितलात तरी सर्वांनी लाईव्हला जॉईन होत राहा. आता जरा भांडी बिंडी आवरले इकडचं सगळं धुवून वगैरे काढलं, कट्टा बिट्टा गॅस शेगडी सगळंच. भांडी सुकू दे जरा, उन्हात ठेवली आहे वाळण्यासाठी. थोडंसं जरासं इकडचं फक्त काढायचं आहे बघा, ते जरा संध्याकाळी आवरेल. मूग वगैरे येते त्यांना जरा ठेवायला पाहिजे थोडंसं फ्रीजमध्ये. सोनाला द्यावे लागतात ना खायला मध्ये मध्ये, तर मग ते थंड नाही देऊ शकत तिला खायला काहीच फ्रीजमध्ये. टोमॅटो जरी असं हे केलं ना तरी पण तो टोमॅटो जरा ना ठेवावा लागतो बाहेर काढून, नंतरच तिला देते मी खायला. थंड नाही द्यायचं, गरम नाही द्यायचं. गरम म्हणजे द्यायचंच नाही आहे पहिली गोष्ट म्हणजे, शिजवलेलं बिलकुल नाही. केस गळतात, पिसं पडतात आमच्या पिल्लूची. आणि इकडे काहीतरी चालू आहे लिखाण.
वा.
तर लिखाण म्हणजे मोबाईल कुठला घ्यायचा त्याच्यावर त्याचं डिस्कशन चालू आहे स्वतःसोबतच.
हम्म.
मोबाईल पूर्ण खराब झाला चेतन, काय सांगू, स्क्रीन चावून चावून अनामिकाने अर्धी खाल्ली आहे, काही टाईप पण करता येत नाही. मी चेतन म्हटलं काही पण असं घेऊन टाका आता, मरू देत, किती हे करणार ना. तर चेतन म्हणजे वेळ पण मिळत नव्हता पहिली गोष्ट म्हणजे. आणि हे बघा हालत बघा फोनची, फोनची हालत खूप बेकार झाली आहे.
सर्चिंग चालू आहे.
इकडे बघा दिसते तुम्हाला कसा वापरतो चेतन, चेतनलाच माहिती खरंच.
हम्म.
तर काही होते चेतन घे फोन, एवढं पण असं नको ना ते ह्याच्यासारखं.
हो.
ते चेतन बघतोय आता कुठला घेऊ काय करू, ते सगळं चालू आहे त्याचं. आणि ये पिल्लू पिल्लू ये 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 लवकर ये, ये इकडे ये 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 सोनाली सोनाली ये ये सोनू ये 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 लवकर ये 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 लवकर ये लवकर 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 ये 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 बघतीये फक्त, ये लवकर लवकर ये पिल्लू ये. हो सोनू खूप शहाणी आहे आमची, सोनू खूप शहाणी आहे आमची, खूप शहाणी आहे. हो ना हो ना. हा तिला पिंजऱ्यात ठेवलं होतं, बराच वेळ होती बाहेर. अनामिका ये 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 लवकर येते, ये लवकर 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 ये ये इकडे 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 इकडे, चल मी चालले, चल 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 ये इकडे. काहीतरी मिळाली तिला खायला, ये लवकर लवकर ये ये लवकर ये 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 लवकर ये, काहीतरी तिला खायला. <laughs> स्टॉप झाली, हे बघा स्टॉप झाली, स्टॉप झाली, हे बघा इकडेच इकडेच थांबली. हम्म हॅलो गुड इव्हनिंग सर्वांना, कसे आहात? मस्तच असाल.
हा.
<laughs> तर चहा वगैरे घेतला मी, जरा आवरलं आणि जरा आता आवरून आम्ही निघालोय जरा बाहेर, जरा बाहेर जाऊन येतो, जरा थोडीशी कामं आहेत दोन तीन, बरीच कामं होती, पण आता ना ज्या ठिकाणी कामं होती ते आता लोकेशन खूप लांब आहे आम्हाला जाण्यासाठी, बरोबर की नाही चेतन? त्यामुळे आता जाऊ शकणार नाही आम्ही, परत आल्यानंतर परत मध्ये पाणी वगैरे येणार, त्यामुळे आता एवढे लांब जाऊन काहीच अर्थ नाही आहे.
हो.
तर आता जरा आम्ही चाललोय क्रोमामध्ये जाऊया ना का विजय सेल्समध्ये, बघू आता जसं कुठे हे शक्य वाटेल, चांगलं जिकडे वाटेल तिकडे चाललोय आम्ही जरा.
हो, जवळच आता. हा, क्रोमामध्ये जाऊन
<laughs> तर चेतनचा मोबाईल बघून येतोय आम्ही, काय ना जरा बस काय सांगू तुम्हाला, मोबाईलची हालत बघवत नाही मला.
येस. हा, खराब झालंय. हो, आम्ही जातो आता.
<laughs> त्यामुळे चला let's go, लवकर जाऊन येतो कारण की परत उशीर होणार आहे. ओके चलो लाव सगळं.
हो, चला. खिडकी राहू दे उघडी.
हो राहू दे जरा. सगळे विंडो वगैरे बंद. आम्हाला कुठे बाहेर निघायचं म्हणजे ना सगळंच कॉक सगळे म्हणतात ना, पूर्ण गॅसचं कॉक, लाईट सगळे म्हणतात ना, हे सगळं बघून जावं लागतं आम्हाला.
गॅसचा लॉक बंद आहे.
कारण काय आहे ना, प्रत्येक गोष्ट बघितली नाही ना तर मग ते शेवटी तुम्हाला माहिती आहे. विंडो वगैरे बंद केली सगळंच, भांडी वगैरे आतमध्ये घेऊन, आणि चप्पल वगैरे जरा सँडल काढणार तिथून जरा.
पिशवी घे फायदा.
एक बॅग घ्यायला पाहिजे. तर अशा प्रकारे आम्ही निघालो आहोत, रेडी होत. हे बघा नवीन पर्स घेतली, नवीन पर्स <laughs> कशी वाटते, छोटूशी मस्त. घेऊ ना होते.
पिशवी नाही, पिशवी राहू दे.
हां हां.
आणि चला मंडळी, अशा प्रकारे आम्ही निघालो आहोत बाहेर जाण्यासाठी. तर चला म्हटलं जरा संध्याकाळची सगळी जरा कामं आवरली आणि जरा निघालो आहोत आम्ही बाहेर जाण्यासाठी. हे बघा आले कोकणी चेतन <laughs> आणि चाललो आहे. आणि आता हे बघा ट्राफिक परत लागणार आता इकडे गेल्यानंतर, काही विचारू नका, कधीही जा ट्राफिक काय कधी कमी नाही होत. आता इथून पुढे गेलं की ट्राफिकच ट्राफिक, त्यामुळे आता काय म्हणतर मोबाईल वगैरे जास्त वापरायला नाही मिळत आणि लक्षात पण राहत नाही पहिली गोष्ट म्हणजे. आणि हे बघा आमच्याच बाजूला जे आहे ते डी मार्ट. तुम्हाला बोलतो ना आम्ही काही पाच मिनिटावर डी मार्ट आहे, ते हेच डी मार्ट आहे बघा. आणि आता गर्दी किती आहे बघा इकडे डी मार्टमध्ये, हे बघा दिसते का, पूर्ण भरलं आहे डी मार्ट, काही विचारूच नका. हे बघा असं. आणि अशा प्रकारे आम्ही आता ऑन the way आहोत जाण्यासाठी. तर चला, चेतन पण आज थोडा खुश आहे कारण चेतनचा मोबाईल बघायला चाललो आहे ना आम्ही. आता बघू जर आवडला तर घेऊनच टाकणार आहे, त्याच म्हणजे ह्याच्याने चाललो आहे आम्ही उद्देशाने. <laughs>
थोडंसं वाटतंय मनामध्ये कसं
काय म्हणतोस?
कसं या मोबाईलवर खूप काय केलं ना, त्या मोबाईलवरती खूप काय केलं ना,
हा तेच तर. <laughs> तुला माहिती आहे का, या हाच तो मोबाईल आणि ह्याच मोबाईलमध्ये आम्ही दोघं बोललो होतो फर्स्ट टाइम.
तर त्या मोबाईल चाललाय बोललो होतो. हा, आणि आता मोबाईल आम्ही आता चेंज करतोय ना, तर खूप असं वाईट वाटतंय.
तेच ना, वाईट वाटत. हम्म
खूप साऱ्या गोष्टी केल्या मोबाईलने, फोन्स म्हणा किंवा काय बिलिंग सगळं.
सगळं बिलिंग हे ते सगळं भरपूर सगळ्या गोष्टी, त्यामुळे थोडं त्यामुळे थोडं सॅड फील होतंय आम्हाला सुद्धा.
आता फायनली चाललाय मोबाईल माझा. बघा
चला असं. फायनली मोबाईल घेऊन झालेला आहे मंडळी. आणि इकडे बघा चालू आहे सगळं अपलोडिंग. म्हणतात ना पहिल्या मोबाईलमधलं चेतनच्या मोबाईलमध्ये घ्यायचं होतं ते आता काम चालू आहे सगळं. आणि इकडे अशा मस्त टी व्ही वगैरे चालू होत्या समोर. आणि आता मस्त कार्टून का काहीतरी लावतायत वाटतं ते. छोटं बाळ एक रडतंय साईडला, त्याला कार्टून बघायचं आहे म्हणून. तर बघत बसलेत सर्वच. तर चला म्हणजे आता जस्ट ना आम्ही निघालोय शॉपमधून.
त्यासाठी
तर इकडे बघा कशी गर्दी आहे बघा. चेतन सावकाश चालव, फास्ट चालवतोय गाडी. आणि ॲक्च्युली ना आमच्या जवळचा एक मुलगा आहे ना राजू दादांचा, त्याला भेटायला चाललोय आम्ही. तो इकडेच आहे, त्याचं शॉप आहे, केकचं शॉप, तर त्याने ओपन केलंय. खूप दिवस झाले जायचं जायचं म्हणून ह्या याच रोडला आता पुढे, तर आम्ही जाऊन येतोय जरा.
हो,
आणि तोपर्यंत चेतनचा डेटा पूर्ण एका मोबाईलमधून दुसऱ्या मोबाईलमध्ये ट्रान्सफर होतोय, तर म्हणून आम्ही जरा तोपर्यंत जाऊन येतोय, कारण एक तास लागणार आहे जास्तच त्याला.
ट्रान्सफर होत आहे.
हो ना, एक तास जास्तच लागेल, कारण एवढं भरून ठेवलंय ना <laughs> मोबाईलमध्ये, एवढं भरून ठेवलंय ना, तर मग तेवढा वेळ लागणारच आहे.
हो, एक तास बोलला मला.
तर तोपर्यंत आम्ही वेळ वाया न घालवता आम्ही जाऊन येतोय तिकडे.
हो.
आणि फायनली आम्ही पोहोचलो आहोत केक शॉपमध्ये. हे बघा आता जस्टच ओपन केलं आहे नवीन. म्हणजे केतनच्या आत्याचा मुलगा आणि केतन असं दोघांनी मिळून केलेलं आहे ते चालू, केतनचं नाही आहे. तर मग खूप दिवसापासून मी त्याला बोलत होते जवळ राहतो म्हणून, पण तो काहीच आला नाही, त्याला वेळ नव्हता मिळत म्हणून. मग म्हटलं चला जाऊन येऊया, कारण राजूदादा आणि वहिनी पण बरेच दिवस म्हणत होती जाऊन या जाऊन या, जवळच आहेत तर. तरी बघा किती खूप छान मस्त मेंटेन पण केलं आहे छान. आताच नवीन सुरुवात केली, आम्हाला पण भरपूर आवडलं माहिती आहे का. असं वाटलं की पेस्ट्री खाऊ, पण चला असं मन झालं चला आता केकच घेऊया. मग आम्ही पण केक घेतला छोटासा. <laughs> आता गेलोच होतो ना, तर म्हटलं केक घेऊया छोटासा तरी. आणि किती छान मेंटेन केलं आहे बघा चेतनने पण, सगळं स्वच्छ साफसफाई आणि खूप मस्त आणि फ्रेश केक आणि ताजे मिळतात. खरंच एवढी सुंदर टेस्ट होती ना, काही विचारूच नका. पेस्ट्री पण खाऊन बघितली आणि केक घेतला आम्ही, माहिती आहे का. खूप सुंदर आहे बघा, असं दिसतंय बाहेरनं वगैरे. छान सकाळी केक बनवतात, संध्याकाळी विकतात, किंवा सकाळची ऑर्डर असेल तर रात्री बनवतात लवकर, असं करतात ते, बनवून बिलकुल ठेवत नाहीत. आणि अशा प्रकारे चार केक शॉप्स मे बी आहेत यांचे. <laughs> तर मस्त त्यांनी मेंटेन केलं. आणि हे बघा केक घेतला आम्ही सुद्धा एक, आणि मस्त तिथे क्वीन बघा मस्त मला तिथेच मिळालं साईडला. <laughs> खूप मजा आली. आणि चेतन म्हणतो अशीच उभी राहता तर मी तुझा एक फोटो काढतो. तर अशा प्रकारे खूप सगळी मजा वगैरे झाली, फोटो काढले, थोडेसे व्हिडिओज वगैरे काढले खूप. आणि चेत केतन इकडे बसला आहे बघा, कन्फ्यूज होते बोलण्यामध्ये. चेतनचं नाव आहे इकडे आणि त्याचं नाव आहे केतन, तर दोघांमध्ये थोडं कन्फ्युजन होतं आहे, समजून घ्या जरा. तो केतन आणि आमचे चेतन असं झालंय. तर कोणाला फ्रेश केक पाहिजे असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. वसई विरार नालासोपारामध्ये कोण राहत असतील तर छान आणि नवीन मस्त दोन शॉप टाकलेत, तर त्यामुळे खूप छान छान केक मिळतात त्यांच्या इथे, जसं तुम्हाला पाहिजे तसं.
आता जाऊन आलो आम्ही आणि
हो मंडळी जाऊन आलो आणि खूप उशीर झाला या फोनमध्ये चेतनच्या बरं, म्हणजे म्हणतात ना तो पूर्ण डेटा, हां खूप वेळ लागला.
उशीर झाला. हो, डेटा ट्रान्सफर व्हायला जरा टाईम लागला. आणि हा बघा माझे मोबाईल.
तर त्यामुळे आम्ही आता हे बघा बाहेरूनच घेऊन आलो पावभाजी वगैरे. तिथेच ॲक्च्युली खाणार होतो आम्ही, पण एवढी गर्दी होती ना काही विचारूच नका बाहेर, म्हणजे म्हणतात ना भरपूर भयंकर गर्दी होती.
हा, भरपूर गर्दी होती. हो
त्यामुळे आम्ही म्हटलं आम्हाला तिथेच खायचं होतं आज, आम्हाला <laughs> यायचं होतं घरी, पण बराच वेळ झाला आणि अनामिका पण होती ना, त्यामुळे आम्ही लवकर आलेलो आहोत.
हो. अनामिका पण होती, त्याच्यामुळे आम्ही आलो घरी.
आणि हे बघा असं आता पार्सलच घेऊन आलोय आम्ही आणि आता आम्ही खाणार आहोत.
हो,
<laughs> तर या तुम्ही पण जेवायला, उशीर झालाय.
या तुम्ही पण जेवायला.
आणि चेतन म्हणतो कधी लाईव्ह स्टार्ट करायचं.
येस, आता आम्ही हे बघा या सर्वांनी खायला पावभाजी आणि आम्ही पण आता खाऊन घेतो आणि लाईव्ह पण स्टार्ट करायचं आहे.
हो तेच ना. तर बघा मंडळी आता जेवलोय आम्ही आणि हे बघा अजून उचलायचं पण आहे आणि जरा लवकर लवकर हे सगळं आवरते सगळं पटापट पटापट सगळं. आणि हे बघा अजून हातपट नाही धुतले, पटापट सगळं आवरणार आता. आणि जरा भांडी वगैरे घासून घेते बघा, आवरते सर्व आणि जरी लाईव्ह स्टार्ट करतो म्हणून. तर हे बघा, तर आता मी पण जरा किचन वगैरे सगळं आवरून घेते लवकर लवकर, कारण उशीर झाला खूप आम्हाला, बराच लेट झाला तेच ना. तर <laughs> लाईव्ह स्टार्ट करतो चेतन आता थोड्या वेळात, म्हणजे आता करेल लगेच. काय म्हणतात ना लवकर लवकर आवरायचा असा विचार केला होता पण लेटच झालं, काय करणार. तर ठीक आहे, it's okay, होतं असं कधीतरी. तर आता सगळं आवरतोय पटापट पटापट. चला चेतन तू लाईव्ह स्टार्ट कर, तोपर्यंत मी हे आवरून घेते सगळं, ठीक आहे, भांडी वगैरे घासून.
हो चालेल, ठीक आहे, ठीक आहे.
हॅलो मंडळी, तर आत्ता घड्यात वाजलेत बघा, रात्रीचे साडेबारा झालेत. <clears throat> दिसत असेल तुम्हाला वरती घड्यात ते बघा. पण सुद्धा हे बघा आता जरा फ्रेश वगैरे होऊन आलाय.
हम्म.
आणि इकडे बघा पिल्लू माझ्या जवळच बसली आहे. हे बघा इथे असं तिला घेतलंय जरा, हे बघा असं. आणि चेतनचं असं म्हणणं आहे, मी बघा पूर्ण असं आहे ना चेहरा वगैरे धुवून आले आता आणि जरा काहीतरी लावलंय चेहऱ्याला, त्यामुळे असं वाटतंय. <laughs> तर चेतन म्हणतोय केक आणलाय आम्ही, तर थोडंसं खायचं आहे कट करून, तर लवकर आण चेतन आणलंच नाही तर मी झोपणार आहे.
हो.
<laughs> हो.
आणतो.
तर अशा प्रकारे छोटासा केक आणलेला आहे आम्ही. हे बघा इकडे कशा अनामिका बसली आहे. <coughs> आणि नाही का म्हटलं मी तुम्हाला, ते आमच्या केक शॉप आहेत ना आमच्या गावचेच एक दादा, त्यांच्या इथे गेलो होतो आम्ही. मग चला म्हटलं एक छोटासा केक घेऊया आणि अशा प्रकारे आम्ही केक घेतलेला आहे थोडासा. आता म्हटलं एवढं गेलो आहे आपण तर म्हटलं जरा घेऊया एखादा केक, म्हणून असा घेतलेला आहे. ही बघा कशी बघा, हां कसं चालू आहे बघायचं काय. हो, आणि हे बघा असा केक आम्ही घेऊन आलेलो आहोत, छोटासा मस्त चेतन अँड ममता. हे बघा असा.
अनामिकाला थोडंसं द्यायचं.
<laughs> तुला पाहिजे ना, तू खाणार आहेस केक? <laughs> हे बघा काय चालू आहे दोघांचं. तर थांबा जरा काढते हां असं. चला, कोणाचा बड्डे नाही आहे पण असंच आम्ही केक आणले. <laughs> चल चेतन, आता चेतनचा बड्डे ना, माझा झाला काय.
हम्म.
चलो चला, आज चेतनचा फोन पण घेऊन आलेलो आहोत आणि त्या निमित्ताने केक पण म्हणतात ना योगायोगाने झालंय ते चेतन.
येस, त्या निमित्ताने आम्ही.
तर तू पण हात लाव, चल अजून कट करते.
येस, आणि अनामिका पिल्लू पण आहे आमची बरोबर.
चलो अनामिकासाठी सुद्धा सोनाला थोडंसं भरूया हां, थोडंसं. पिलू घे, पुढे गेली, ये ये हे घे ये, थोडंसं थोडंसं पिलू, जास्त नाही, तुला खायचं नाही आहे ना. पण आम्ही आहे ना कुठली पण गोष्ट अनामिकाच्या तोंडाला लावतोच पहिली, बाकी ते काही असो, म्हणजे म्हणतात ना
हम्म. वा म्हणताय बघ. बापरे.
बाकी काही असो, पण अनामिकाच्या आम्ही तोंडाला लावल्याशिवाय आम्ही खात नाही. ईशाना तुला नाही खायचं पिल्लू? <laughs> पिल्लू नाही नाही तुझे नाही ते पिल्लू, नको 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 नको. आता चेतनला भरवते पिल्लू, थांब जरा, चेतन खाऊ दे पिल्लू थोडं. हे घे, घ्या नवीन मोबाईल घेतल्याबद्दल तुम्हाला काय.
Thank you.
घे खा. कसं आहे टेस्ट?
हम्म.
मी पण आता बघते टेस्ट कशी आहे.
चांगले आहे.
आणि चला मंडळी, असा आजचा दिवस होता, पूर्ण कुठे गेला कामामध्ये, बाहेर जाण्यात काही कळच नाही आम्हाला. आणि रात्रीचे आत्ता साडेबारा पावणे एक झालेला आहे. तर चला मंडळी, हा माझा ब्लॉग मी इकडे आता एंड करणार आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असेल माझ्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो till then bye, take care, see you. भेटू आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय.